कारण जिल्हा परिषद निवडणूक किंवा जिल्हा परिषद सदस्य ही जे काही पद आहे किंवा हा जो काही अधिकार आहे, हा अधिकार हा काही सामान्य अधिकार नाही आणि त्याच्यामुळे आज खरं तर त्याची निवडणूक ही सार्वत्रिक निवडणुकीनिमित्त आपण सर्वजण चर्चा करायला बसलेलो आहोत. आणि खूप दिवसापासून आमची हीच अपेक्षा होती की जे जे काही उमेदवार असतील त्या सर्व उमेदवारांनी समोर येऊन सांगावं की आमचं या भागासाठी, आमच्या या परिसरासाठी किंवा ज्या भागात मी प्रतिनिधित्व करणार आहे त्या भागासाठी माझं असं विजन काय असणार आहे, माझी कामाची रीत काय असणार आहे, हे खरं तर आपण सांगावं असं आमचं पण म्हणणं होतं. परंतु बाकीची मंडळी काही कोणी आली नाहीये, कारण त्यांना याच्यामध्ये स्पष्ट दिसतंय की जनतेच्या प्रश्नाची किंवा जनतेला उत्तरदायित्व ते मानतच नाहीत स्वतःला आणि म्हणून कदाचित ते आज या ठिकाणी उपस्थित नसणार आहेत. माझं या निमित्तानं खरं तर विनंती आहे की आपण आमच्या या संपूर्ण जे काही मंडळी या ठिकाणी जमलेले, कुठल्याही एका पक्षाची किंवा कुठल्याही एका संघटनेची, कुठल्याही एका विचारधारेची ही मंडळी नाहीये. या भागामध्ये काम करणारी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रामध्ये विशेषतः याच्यामध्ये काही संशोधक आहेत, काही विद्यार्थी आहेत, अनेक राजकीय अनुभव असलेली मंडळी आहे. गाव पातळीवरती अगदी सरपंच सदस्य पदापासून, पोलीस पाटील पदापासून काही मंडळी काम करतायत. सर्व मंडळी खरं तर या ठिकाणी हेच सांगण्यासाठी उपस्थित आहे की मागील अनेक वर्षापासून त्यांनी अनुभव घेतले त्या भागाचे. लोकप्रतिनिधींनी कोणती कामं केली पाहिजे, तर या ठिकाणी आमच्या किरण सरांनी मांडलं की सर्वात प्रथम आपण पाहतोय की आज रोजगारापायी जो काही तरुण आहे, उच्च शिक्षण घेऊन सुद्धा आज त्याच्यावरती भांबवल्यासारखं होण्याची वेळ आलेली आहे. का तर स्थानिक लेवलला रोजगारच उपलब्ध नाहीये. बरं, आपल्या तालुक्यामध्ये नैसर्गिक साधन संपत्तीची काही कमतरता आहे का? तर बिलकुल नाहीये. माझं म्हणणं आहे की जिल्हा परिषद सदस्य जो कोणी असेल तर त्यांनी स्थानिक लेवलला जर रोजगारविषयीचे जे काही उपक्रम आहेत, मग दुग्ध व्यवसायाचा एखादा काहीतरी प्रकल्प असेल म्हणा किंवा त्याच्यावरती प्रशिक्षण असेल किंवा घरगुती जे काही उद्योग आहेत तर त्या उद्योगांविषयीचे काही प्रशिक्षण असतील. अगदी आपण पाहतोय की एखादी गाडी जरी यांची बंद पडली तर दुरुस्त करायला त्यांना जुन्नर यावं लागते. म्हणजे एखादा तळेच्या वाडीचा किंवा आजनावळ्याचा माणूस त्याच्या गावामध्ये प्रशिक्षित असला तर तिथं त्या चार गावांचं त्या ठिकाणी ते घरगुती प्रशिक्षण त्याला असल्यामुळं तो तिथे स्वतःला रोजगार निर्माण करणार आहे आणि त्या लोकांचा पण वेळ वाचवणार आहे. हे काहीतरी एक दूरदृष्टीपणा असला पाहिजे. त्याच्यानंतर आणखीन अनेक बरेचसे मुद्दे आहेत. जर कुणी एखादा एवढ्या मोठ्या पदावरती माणूस असेल तर त्याचं काम काय आहे नक्की, या भागामध्ये असणारी जी काही निधी असेल, या भागामध्ये जी काही कामं आहेत त्या कामांविषयी जागृत असणं, निधीविषयी त्या ठिकाणी त्याची संरक्षणात्मक भूमिका घेणं. आज तुम्हाला सांगतो, जिल्हा परिषदेत जवळजवळ 234 कोटीचा खरं तर बजेट मागच्या वर्षाला जाहीर झालं साहेब. 234 कोटी काही कमी रक्कम नाहीये, परंतु झालंय काय की आमच्याकडे त्या ताकदीनं काम करणारा माणूसच नाहीये. आम्ही काय पाहतोय की आमच्याकडे पाठपुरावा केला पाहिजे. मग आमदार असेल इथलचा, खासदार असेल इथलचा, इथलचे स्थानिक प्रतिनिधी असतील, यांना विश्वासात घेऊन काम करणारा माणूसच नाही आमच्याकडं. आमचं तेच तर म्हणणं आहे.
इथं बसलेली मंडळी काही काही कुठल्या कुणाच्या विरोधात भूमिका किंवा कुणाच्या याच्या विरोधात नाही इथं. परंतु आम्ही गेली 15 वर्ष हेच पाहतोय की कधीही सामूहिक निर्णय नाही किरण सर. कारण भागाचा विकास करायचा तर तुम्हाला सामूहिक राहून निर्णय घ्यावा लागणार आहे. परंतु सामूहिक निर्णय मात्र होत नाही तिथं. व्यक्तिगत कुठेतरी माझ्या पातळीवरती निर्णय घ्यायचे, माझ्या पातळीवर जे माझ्या डोक्याला कळतं तेच करायचं. परंतु आज आपण तुम्हाला स्पष्टपणे आज मी सांगतोय की या वरच्या पश्चिम आदिवासी भागामध्ये, विशेषतः तांबे बारव गणामध्ये आज 8 बुडीत बंधारे मंजूर आहे साहेब. 2016-17ला 29 कोटी रुपये त्याला मंजूर निधी आहे, 27 लाख रुपये त्याला सर्वेला खर्च झालेला आहे. परंतु ह्या प्रकल्प गेली 8-10 वर्ष रखडलेला आहे, ते याचा पाठपुरावा कोण करणार आहे? विरोधकांनी करायचा, गावच्या सरपंचांनी करायचा, सदस्यांनी काय करायचं? कोंबड्या मेल्या का कोंबड्या उचलायला जायचं का? हे असलं चालणार नाहीये. आमचा तांबे बारो पाळीमधला जो काही सुशिक्षित तरुण आहे, आज आम्ही इथं कुठल्या पक्षाच्या बाजूने नाही आलो, आम्ही विकासाच्या बाजूने आलेलो आहे. आम्हाला हे महत्वाचं आहे. आम्हाला कोंबड्या शेळ्या उचलणारा सदस्य आणि पदाधिकारी नकोय आमचा. आम्हाला आमच्या हक्कासाठी अहोरात्र लढणारा आणि जनतेच्या त्या ठिकाणी रोजीरोटीचा प्रश्न सोडवणारा आम्हाला प्रतिनिधी हवाय. त्याच्यामुळे आमचं एवढं तुमच्या माध्यमातून सांगणं आहे, मायबाप जनतेला सुद्धा ही गोष्ट कळू द्या जरा. आज घोडेगाव सारखा प्रकल्प आमच्या लवला इथं उभा आहे. 2004 पासून 2017 पर्यंत 4200 कोटी रुपये लॅप्स होत आहेत. कुठे जातोय हा निधी? याच्यावरती कोण वास ठेवणार आहे? जिल्हा परिषद सदस्य काय करतोय? अहो ते पदसिद्ध सदस्य आहेत किरण सर ते, मग यांची जबाबदारी नाहीये का इथं? आज हिरडा आमच्या सगळ्या आदिवासी भागामध्ये उत्पादनाचं साधन आहे, त्याच्यावरती ह्या माणसाने कधी एक शब्द भर काढलेला नाहीये. आज तज्ज्ञ संचालक म्हणून अनेक लोक तिथं बसलेत, त्यांचं काम नाहीये काही. तुम्ही सत्ताधाऱ्यांसोबत नव्हते का? तुम्ही प्रत्येक वेळेस तुम्ही सत्ताधाऱ्यांसोबत आहे, तुमचं काम काय आहे मग? माझं स्पष्ट म्हणणं आहे की या तरुणांच्या खरं तर बेकारीच्या याच्यावरती स्वतःची पोळी भाजून घेण्याचं काम इथं होतंय आणि आता इथं तरुण हे मान्य करणार नाहीये. किती प्रश्न आहेत असे? आज जर ह्या कुकडी प्रकल्पावरती किंवा ह्या माणिकडोह धरणावरती वरच्या बाजूला 7-8 बंधारे, खालच्या बाजूला 5-25 बंधारे जर बांधले तर खालचं पाणी खाली स्टोरेज होणार आहे, वरचं पाणी वर स्टोरेज होणार आहे. एकाही समाजाची तक्रार होणार नाहीये. परंतु हा दूरदृष्टिकोन नाहीच आहे आमच्याकडं. आम्ही काय करतोय आता? फक्त काहीतरी वल्गना करायची, मी येव करील, मी त्याव करील, धरणाच्या भिंतीवरती दगड घेऊन उभी राहायची. अरे हे काय असलं काय तुमचं चाललंय? हे दोन वेळेचं पत्र लिहा ना तुम्ही, का माझ्या डोक्यात काय आहे बाबा ह्या पाण्याचं नियोजन? काहीच केलं नाही आतापर्यंत. मग आम्ही काय अपेक्षा ठेवायची? आणि प्रत्येक वेळेस आम्ही तिथंच का शिक्का मारायचा? आज आमच्या या संपूर्ण पश्चिम भागामधील तरुण जो आहे तो या अँगल विचार करतोय की आम्हाला आमच्या रोजीरोटीचा प्रश्न सोडवणारा माणूस पाहिजे, आम्हाला भूलतापा देणारा माणूस नको आहे. आम्ही अनेक वर्ष या भूलतापा सहन केलेल्या आहेत, आम्ही त्या डोळ्यांनी पण पाहिलेल्या आहेत, परंतु त्याच्यावर कोणी काय करत नाही. आज क्रिकेटसाठी लाखो रुपये तिकडे खर्च केले जात आहेत. बनकर फाटे आमच्या माया भगिनी त्या दिवशी गाडी पलटी झाली, 5 पैशाची कोणी मदत केली नाहीये.
असं कुठे ही कुठल्या मानवतेच्या दृष्टिकोनातून तुम्ही विचार करता? कुठल्या मानवतेच्या दृष्टिकोनातून हे सगळं तुमचं बसतं? हे अजिबात बसत नाही हे. म्हणजे तुम्ही तरुणांना अशा प्रकारे खिळवत ठेवायचं, त्यांच्या बेरोजगारीवरती कधीही तुम्ही काम करायचं नाहीये आणि उलट पक्षी निवडणूक आले का त्यांच्या अशा बेरोजगारचा गैरफायदा घ्यायचा तुम्ही. तर असले आम्हाला ह्या गोष्टी आता मान्य नाही आहेत. याच्यावरती खरं तर आम्ही प्रामुख्यानं काम करणार आहे. आज तुम्हाला सांगतो, जलजीवनचं कोट्यावधी रुपयाचं काम या पश्चिम भागामध्ये चालू आहे. काय आहे त्याचं? बट्ट्याबोळ झालाय. 2021 ची त्याची लास्ट डेट होती. कुठे आहे जलजीवन? एकाही गावाला पाणी नाहीये आणि वरून टँकर यांनीच पुरवायचे, बॅनर लावून पुरवायचे शिवाय. अरे कुठली नीती आहे तुमची ही? तुम्ही करताय काय हे? जर 15-15 वर्ष तुम्ही त्याच भागात काम करताय, लोकप्रतिनिधी आहात तुम्ही, तर मग याच्यावरती काम कोण करणार? संजय साबळे करणार आहे? नाही करू शकत ते. आमच्या पद्धतीने आम्ही रोजगार हमीसारखा किरण सर इतका चांगला कायदा आहे. आज 312 रुपये पहिली रोजगाराची रक्कम होती, आता ती वाढलेले. रोजगार हमीवरती कधी या माणसांनी कुणी कामं केले? तर इथलच्या लोकप्रतिनिधी रोजगार हमीचा कायदा 2005 साली आल्याला माहित नाहीये का? याच्यावरती यांना वाटतं नाही का कधी आपण काम करावं? गावोगावी जर आमच्या माता भगिनीला रोजगार हमीचा कायदा दिला तर त्यांच्या हातात तुम्हाला आज डबं द्यायची वेळ येणार नाहीये. कुठला मूर्खपणा करताय तुम्ही? निवडणुकीच्या तोंडांवरती डबं हातात द्यायचं आणि रोजगार हमीचा कायदा झाकून ठेवायचा? अरे बालिशपणा सोडा तुम्ही राव जरा. कसला बालिशपणा करताय तुम्ही हे? वेडे चाळे. माझ्याकडून 100 रुपये गोळा करतो किरण सर आणि मलाच बोंबील आणून यायचं. अरे हे काय विकासाचा धंदे का? हे काय तुमची काम आहे का विकासाची ही? नकोय आम्हाला असला विकास. आम्हाला या ठिकाणी आम्ही ते करू शकतो, आणू शकतो, आम्ही जाऊ शकतो तिथं आणायला सुद्धा. करा ना. आमच्या माय मावल्या इथं गाड्यांमध्ये त्या ठिकाणी कुणाचा हात, आता त्या दिवशी अक्षरशः मी सांगतो परिस्थिती पाहिली, एका महिलेचं ताई पोटरीचा गोळा निघाला होता, गोळा. एका महिलेचा इथलचा अख्खा हात निघाला होता तो. अरे काय चाललंय म्हणजे कुटुंबाची कुटुंब त्या ठिकाणी आज अपंग झालेले आहेत. काय करायचं त्या माणसांनी? याच्याबद्दल कुणालाच कनवळा येत नाहीये. आज मी सांगतो आमच्या या तुमच्या सगळ्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून गावागावातल्या आमच्या माता भगिनींना, शिकलेल्या पोरांनी हे सांगा, मोबाईल त्यांच्या समोर ठेवून दाखवा की डब्बं हे आपलं आयुष्य नाहीये, पिशवी हे आपलं आयुष्य नाहीये. जर आज आमच्या माता भगिनींच्या, आमच्या कुटुंबाच्या जर 2-2 1.5-1.5 एकर काय आमच्या वाट्याला जमीन आहे, त्याला जर या धरणाचं पाणी मिळालं ना तर आम्हाला खाली जायची गरज नाहीये. आमच्या भोवती जे बेकारीचं चक्र फिरतंय ना, म्हणजे माझा आजोबा गरीब होता म्हणून तो बनकर फाट्यावर जात होता, त्याच्यानंतर माझी आई गरीब होती म्हणून ती बनकर फाट्यावर जात होती. त्याचा परिणाम काय झाला? महिन्याला त्यांचं इन्कम फार फार तर 10-20 हजार किंवा 5 हजाराच्या दरम्यान होतं. त्या माणसांना त्यांच्या मुलाला चांगल्या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण देता आलं नाहीये. त्यांची मुलं आज जगाच्या बाजारामध्ये रिव्हर्स यायला लागलेत. का? तर शिक्षणाचा दर्जा त्यांच्यापर्यंत पोहोचलेला नाहीये.
आणि मग त्या मुलाला शिक्षणाचा दर्जा न मिळाल्यामुळं पुन्हा तो मुलगा जगाच्या बाजारात, स्पर्धा परीक्षांच्या बाजारामध्ये आज नोकरी मिळवण्यासाठी कमी पडतोय. कमी पडल्यामुळे त्याला नोकरी मिळत नाही. नोकरी न मिळाल्यामुळे तो पुन्हा बेरोजगार आहे आणि तो बेरोजगार रोजगार झाल्यामुळं त्याला सुद्धा पुन्हा बनकर पाठवू जायची वेळ आलेली आहे. असं का होतंय बरं हे? आदिवासीच्याच भोवती का फिरतंय बरं हे? म्हणजे एवढे छाती फुटस तोपर्यंत आमचे आई वडील काम करतायत बांधावरती जाऊन, पण त्यांच्याच वाट्याला हे दारिद्र्य वर्षानुवर्षे काय आहे? याचं एकमेव कारण आहे की आमचं जे काय नेतृत्व आहे त्याच्याकडे अजिबात दूरदृष्टी आम्हाला कधी पाहायला मिळाली नाहीये. त्याच्या मूर्खपणाची ही फळं आम्ही बघतोय खरं म्हणलं तर. आणि म्हणून माझं सरळ सरळ सगळ्या जनतेला विनंती आहे की आज आपण त्या गोष्टीचा खरं तर सोक्षमोक्ष लावला पाहिजे. आज ही सगळी जी काय तरुण मंडळी या ठिकाणी आलेली आहे, सगळी सुशिक्षित मंडळी या ठिकाणी आले, ती हाच विचार घेऊन आलेली आहे की आमच्या भागामध्ये ह्या लोकांनी जी जी कामं करायची ती आमच्या सोबत बसून केली पाहिजे. आमच्या सोबत बसली पाहिजे सगळी मंडळी आणि तिथं बसून निर्णय ठरवायचा आहे की जर समजा या तालुक्याचे आमदार शरद सोनवणे असतील तर त्यांना आपण पुढच्या 3 वर्षामध्ये कोणती 5 कामं दाखवायची त्यांना आम्ही सांगू की 5 कामं दादा तुम्ही केली पाहिजेत. फक्त जनतेने सुद्धा आता डोकं शांत ठेवून निर्णय घ्या. ही जी काय या ठिकाणी या भागाला कीड लागलेली आहे, ही कीड पहिल्यांदा आपल्याला खरं तर घालवावं लागेल. आणि आता काय झालंय, 15-15 20-20 वर्ष एका ठिकाणी साचलेपणा आलेला आहे, त्याच्यामध्ये अक्षरशः आळ्या पडल्यात खरं तर त्या साचलेपणामुळं आणि संपूर्ण भागामध्ये दुर्गंधी पसरलेत आहे. याचा परिणाम आज हा सगळा पश्चिम भाग भोगतोय. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की हे गावागावात पोहोचवा. सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की तुमची जी काय भूमिका आहे ती अत्यंत महत्वाची भूमिका आहे. तुम्ही सुद्धा या ठिकाणी बदलाच्या बाजूने करतो हे सगळं जनतेपर्यंत पोहोचवलेलं पाहिजे. तुम्ही त्या ठिकाणी त्या भूमिका ठेवून आलेले आहेत, त्याबद्दल तुमचं मी मनापासून खरं तर स्वागत करतो. आणि आणखी बरेचसे मुद्दे आहेत, किरण सरांनी ते मांडलेले आहेत. विशेष करून खरं तर या सगळ्या पश्चिम भागातील जे काय पेसा ग्रामपंचायत साहेब, या पेसा ग्रामपंचायतीने अक्षरशः कुणी 50,000 कुणी 1 लाख रुपये वर्गणी काढली का तर आमच्या आदिवासी भागामध्ये एकही बस पोहोचत नाही वेळेवरती, एकही गाडी आम्हाला ऐनवेळेस उपलब्ध होत नाहीये. अँब्युलन्स खरेदी केली, परंतु या बिंडोक नेतृत्वामुळं तिथं एकही सुसज्ज दवाखाना या पश्चिम भागामध्ये नाहीये. ती अँब्युलन्स आम्हाला मडला नेऊन थांबवावं लागलेली आहे. काय उपयोग होतो या पश्चिम वरच्या पश्चिम आदिवासी भागातील लोकांना? काहीच उपयोग होत नाही. निधी कुठला खर्च केलेला आहे? पेसाचा निधी खर्च केलाय. माझं तेच म्हणणं आहे की ही वेळ तुमच्यावरती का आली रे बाबा? एकही सुसज्ज दवाखाना तुम्ही बांधू शकले नाहीये. कारण काय आहे? प्रत्येक वेळेस तुम्ही सत्ताधारी आमदारांबरोबर, सत्ताधारी खासदारांबरोबर आहे, तर तुम्हाला विकासापासून अडवलं कोणी? माझं स्पष्ट म्हणणं आहे, याचा स्पष्ट स्पष्ट अर्थ आहे की यांना समाजाचं देणं घेणं नाहीये, यांना कुठल्या विकासाचे देणं घेणं नाहीये, यांना गोरगरिबांच्या पोरांना पुढे गेलेलं पाऊल पावत नाहीये, हे स्पष्ट दिसतंय. का बरं? कितीतरी महिला आमच्या आज केळी मानकेश्वरची महिला आमची वेळेत गाडी उपलब्ध झाली नाही, वेळेत दवाखान्यात पोहोचली नाहीये म्हणून सर्पदंशाने ती बिचारी वारली. 3-3 वर्षाची मुलं त्यांची, काय म्हणतात त्यांचा जीव आज कोण सांभाळते जबाबदारी घेईल त्यांची?
अरे यांचं हृदय जर थोडंसं काही द्रावणार असतं ना तर यांनी ह्या व्यवस्था अगोदर केल्या असत्या 15 वर्षामध्ये. मरायचं का इथं आदिवासी बांधवांनी? माझं स्पष्ट म्हणणं आहे की जनतेने सुद्धा आता सक्षम पर्याय पुढे आलेले तर त्याचा सक्षमपणे विचार करावा आणि यावेळेस का होईना आपण बदल केला पाहिजे. कळू द्या त्यांना पण की या भागातील माझ्या मतदारसंघातील जनता ही जागृत झालेली आहे. आता ती जनता ह्या भूलथापांना बळी पडणार नाही. काय कामं करताय तुम्ही? कसली कामं करताय तुम्ही? आणि आजही काय चाललंय किरण सर, लोकांना छोटी मोठी आमिष दाखवायची वेड्यावाकड्या पद्धतीनं, कुठं बकरं खायला घाला, कुठं मटणं खायला घाला, हे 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 चालणार नाहीये. जनता आता आम्ही सर्व मंडळी कंटाळलेलो आहे. आणि ह्याच्यावरती आज तुम्हाला सांगतो, आज मी तुमच्या समोर बोलतोय, कदाचित उद्या माझ्यावरती गुन्हा पण दाखल होईल किरण सर. ही अत्यंत घाणेरडी सवय लागलेली आहे माणसांना. म्हणजे तुमच्या कामावरती, तुमच्या 15 वर्षाच्या अपयशावरती जर कोणी एखादा माणूस बोलत असेल तर त्याच्यावरती खोटं गुन्हा दाखल करायचं. बरं, यांची नैतिकता बघा किती दरिद्री आहे. 5/5/2025 ला पोलीस डिपार्टमेंटनी खरं तर या माणसाला एक रिपोर्ट पाठवलाय की बाबा तुम्ही जो काय गुन्हा दाखल केलेला आहे त्या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने आम्हाला असं आढळलेलं आहे की सदर व्यक्ती निर्दोष आहे, तुम्ही त्याच्यावरती गुन्हा दाखल केला तो खोटा आहे, असा रिपोर्ट पाठवलाय. कधी? 5/5/2025 ला. म्हणजे इतकी विचारांची आणि आचारांची दरिद्री या माणसांकडे आहे, तर अजूनही त्यांनी त्या माणसांनी का आपली चुकीच मान्य करत नाहीत ते. एखादा म्हणाल की जाऊ दे बा चला माझ्याकडनं अनावधानाची चूक झालेली आहे, परंतु इतकी दरिद्री की अजूनही ते गेले नाही तिथं आणि मान्य पण केलं नाही. किरण सर, काय म्हणायचं या माणसांना? म्हणजे आम्ही तुम्हाला प्रश्न विचारले म्हणजे आम्ही तुमचे दुश्मन. तुम्हाला अगदी आज सरळ सरळ मी स्पष्ट सांगतो, माझा इथं कुणीही दुश्मन नाहीये. ज्या व्यक्तींनी माझ्यावरती गुन्हा दाखल केला ना त्या व्यक्तीच्या सख्या भावाला माझी सख्खी चुलत बहीण दिलेली आहे. आमचे सगळे घरगुती संबंध चांगले आहेत, ते कुटुंब सुद्धा सगळं आमच्याशी आजपर्यंत चांगलं राहिलेलं आहे. परंतु काय विचारांची दरिद्री आणि काय उपरती बुद्धी सुचते त्या माणसांना मला माहित नाहीये ते. तुम्ही समाजामध्ये एवढ्या मोठ्या पदावरती काम करताय, आपण किती जपून आणि किती सामंजस्याने कामं केलेली पाहिजे, केली पाहिजे खरं म्हणलं तर. परंतु मी मगाशीपासून तुम्हाला ते सांगतोय की या नेतृत्वाकडं कुठल्याही प्रकारचा सामंजस्यपणा नाहीये, कुठल्याही प्रकारचा दूरदृष्टीपणा नाहीये, कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी मोठेपणा दाखवण्याची त्यांच्याकडे क्षमता नाहीये. आणि म्हणून आज आदिवासी बांधव हा दारिद्र्याच्या खाईमध्ये लोटलेला आहे. आज आदिवासी बांधव हा वैचारिकतेच्या खाईमध्ये सापडलेला आहे. आज आदिवासी बांधव हा बेकारीच्या अरिष्टामध्ये सापडलेला आहे. याचा अजून एक लॉस झालेला आहे खरं म्हणजे किरण सर, की या माणसाच्या अशा या जागतिक पद्धतीमुळं समाजाचं एकीकरण पण झालेलं नाहीये. म्हणजे कुणी उठते टपली मारते, कुणी काय करते, काय चाललंय काहीच कळत नाही तिकडं. म्हणजे साधं सामाजिक एकीकरण सुद्धा तुम्हाला करता आलं नाही कधी. या गावात जात तिथं भांडणं लाव, त्या गावात जात तिथं भांडणं. अरे करताय काय तुम्ही राव? किमान जगू द्या ना लोकांना. तुम्ही नाही नीट जगत लोकांना तरी जगू द्या. माझी विनंती आहे की समाजाने या आमच्या या सगळ्या निमित्तानं खर तर माझं जे काही म्हणणं आहे ते जास्त गांभीर्याने घ्यावं समाजाने सुद्धा, कारण आपल्या समोर कुठल्या पक्षाचा, कुठल्या विचारधारेचा, कुठल्या संघटनेचा हा मुद्दा नाहीये साहेब. आता आपल्यासमोर एकच आहे की आमचे जे काही सुशिक्षित तरुण आहेत यांच्या हाताला काम दिलं पाहिजे, आमच्या आया बहिणीला त्या ठिकाणी रोजीरोटीचा प्रश्न मिळाला पाहिजे, त्यांचा बनकर फाटा थांबला पाहिजे, त्यांच्या आरोग्याची व्यवस्था. अहो काय म्हणजे किरण सर, लाज वाटते अक्षरशः. एक महिला रस्त्यावरती डिलिव्हरी झाली, तिला साडी चोळी घेऊन गेले हे महाराज. का तर मी बांधलेला पिकअप शेड मध्ये तू डिलिव्हरी झाली आणि म्हणून हे साडी चोळी घे. म्हणजे काय म्हणावं या बुद्धीला आणि काय म्हणावं या कृतीला, विशेष आहे राव हे. म्हणजे लाज वाटली पाहिजे का मी 15 वर्ष काम करतोय आणि माझ्या या काम करण्याच्या ह्या अपयशामुळं एकही सुसज्ज दवाखाना नाहीये आणि म्हणून मग एक माझी भगिनी रस्त्यावरती डिलिव्हरी होते, याची लाज वाटली पाहिजे माणसाला. हे माणसे साडी चोळी घेऊन जातात द्यायला. अरे काय म्हणावं या माणसाला, कसं आहे म्हणजे काय ही पद्धत काय कामाची? हे आता आम्हाला चालणार नाहीये, आम्ही कंटाळलो आता या गोष्टीला. तरुण वर्ग कंटाळला, महिला भगिनी कंटाळलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हात जोडून विनंती आहे की मायबाप जनतेने आज विचार करावा, बदलाचा साक्षीदार व्हायला होण्यासाठी निधड्या छातीनं पुढे यावं, एवढीच मी मायबाप जनतेला आज विनंती करतो आणि थांबतो.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, हुतात्मा नाग्या कातकरी, राया ठाकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले या सर्वांना विनम्र अभिवादन करतो. जुन्नर तालुक्याचे सन्मान्य आमदार, शिवजन्मभूमीचे आमदार आपला माणूस शरददादा सोनवणे, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे या सर्वांच्या नेतृत्वाखाली, या सगळ्यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आज जुन्नर तालुक्यामधील पुणे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्ताने खरं तर आज बारव तांबे जिल्हा परिषदे गटामध्ये वेगळाच चमत्कार घडलेला आहे. याच्यामध्ये बारव तांबे जिल्हा परिषद गटाची एकूण परिस्थिती बघून, तिथल्या समस्या बघून, तिथली एकंदर स्थिती बघून, वास्तविकता बघून आज सर्व पक्षीय कार्यकर्ते, विशेष करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे असंख्य कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. अनेक सामाजिक संघटनांनी एकत्र या ठिकाणी कार्यकर्ते आलेत. वेगवेगळ्या वारकरी संप्रदाय असेल, रिटायरमेंट नोकरदार असेल, सेवानिवृत्त संघटना असेल, महिला असतील, वेगवेगळ्या स्तरातील सर्व मंडळी आज तांबे बारव जिल्हा परिषद गटातील जी काही जनता आहे, जे काही नागरिक आहे, त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वजण खरं तर एकत्र येऊन या तांबे बारव जिल्हा परिषद गटामध्ये जी काही आता होऊ घातलेली जी निवडणूक आहे ती निवडणूक लढण्यासाठी खरं तर सगळे सज्ज झालेत. नुकताच सर्व ज्या ज्या कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला त्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करत असताना ज्या ज्या संघटनांनी याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे पुढे येऊन जो बदलाचा भाग बनले आहेत त्या बदलाचा भाग बनलेल्या सर्व संघटना असतील, तरुण कार्यकर्ते असतील, महिला भगिनी असतील, या सर्वांचं मी या ठिकाणी खरं तर मनापासून धन्यवाद देतो. आपण सगळे पत्रकार मित्र एका शॉर्ट नोटीसवरती आम्हाला सहकार्य करण्यासाठी आपण आलात, आपलं देखील मनापासून स्वागत करत असताना माझे सहकारी या ठिकाणी वेगवेगळ्या विषयावरती संबोधन करतील, बोलतील, परंतु मला विशेष करून सांगायचं जर झालं तर गेल्या कित्येक दिवसापासून अनेक अडचणींना आम्ही खरं तर सामोरे जातोय. ही अतिशय दुःखदायक आणि मनाला वेदना देणारी गोष्ट होती आणि ही वेदना देणारी गोष्ट खरं तर प्रत्येक तांबे बारव जिल्हा परिषद गटातला नागरिक नाही तर तालुक्यातल्या संबंध नागरिकांना वाटत होतं या भागाचा काहीतरी विकास झाला पाहिजे, ही माणसं सुद्धा पूर्व आणि पश्चिम दरी दूर होऊन मुख्य प्रवाहामध्ये आली पाहिजेत, म्हणून इथं बदल झाला पाहिजे. म्हणूनच आज तांबे बारव जिल्हा परिषद गटामध्ये शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार सौ सुनीताताई रोहिदास बोराडे ह्या खरं तर निवडणूक या ठिकाणी लढवतात. सुनीताताईच्या बाबतीमध्ये झाला तर महिला प्रतिष्ठानच्या मदतीने, त्याचबरोबर शिवसेना पक्षाच्या उपतालुका प्रमुख महिला आघाडीच्या म्हणून त्या गेल्या 5 ते 7 वर्ष या गटामध्ये काम करतात. खरं तर सुनीताताईंच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर सुनीताताई या पुण्यासारख्या शहरामध्ये त्यांचे मिस्टर नोकरीला असल्यामुळे तिथे राहतात, परंतु गार फिरते आकाशी लक्ष मात्र पिलापाशी या उक्तीप्रमाणे या आमच्या सुनीताताईंनी आपल्या गावाकडे पुन्हा एकदा वळून आपल्या माता भगिनींचे जे काही आपण हाल पाहतोय आज आरोग्य, शिक्षण, पाणी याच्यावरती बोलतील, त्या सगळ्या गोष्टी ज्या सुनीताताईंनी बघितल्या, रोजगार बघितला, याच्यावरती कुठेतरी बदल झाला पाहिजे म्हणून सुनीताताई प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये, प्रत्येकाच्या अनेक अडीअडचणीमध्ये खरं तर जात आहेत. आणि सुनीताताईंनी निवडणूक लढवायची ठरवल्यानंतर तालुक्याला माहिती आहे काय काय स्थित्यंतर घडली, परंतु संपूर्ण निवडणूक ही जनतेने हातामध्ये घेतली आज. आणि जनतेने हातामध्ये घेतल्यानंतर सुनीताताईला प्रत्येक गावातून भरभरून असा पाठिंबा आहे आणि त्याच अनुषंगाने खरं तर सुनीताताई रोहिदास बोराडे हे आमच्या शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून त्या ठिकाणी जिल्हा परिषद निवडणूक लढवतात. तांबेगणातील आमच्या दुसऱ्या भगिनी आहेत त्या कमलताई बाळू शेळकंदे, ह्या गेल्या 10 वर्षापासून भिवाडे खुर्द गावचं सरपंच पद खरं तर त्यांच्याकडे आहे. आरक्षण कोणतंही असो, महिला असो, पुरुष असो, परंतु त्या ठिकाणी तिथल्या ग्रामस्थांनी कमलताईवरती विश्वास याच्यासाठी ठेवलाय. उत्तम प्रशासनाची जाण, प्रचंड प्रशासनावरती पकड आणि विशेष म्हणजे उच्च शिक्षित अशा आमच्या कमलताईंनी देखील रोजगार हमी असेल, पाण्याची सिंचन व्यवस्था असेल, गटार असेल, रस्ते असतील, महिला सबलीकरण असेल, महिला बचत गट असेल, अनेक विषयांवरती अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे. त्यासा क्षेत्रामधील ग्रामपंचायत असल्या कारणानं त्यासाच सुद्धा उत्तम काम त्या ठिकाणी आमच्या कमलताई बाळू शेळकंदे यांनी केलंय. त्या सुद्धा Junnar तालुका पंचायत समिती सदस्य पदाची निवडणूक तांबे गणातून लढवत आहेत. आमच्या बारव गणातील ज्या काही आमच्या भगिनी आहेत त्या देखील या ठिकाणी निवडणूक लढवतात. त्या नीलमताई अजिंक्य घोलप वायाळ यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांचं शिक्षण MBA आहे. विशेष म्हणजे गेल्या 25 वर्षापासून आदिवासी भागाच्या जडणघडणीमध्ये वेगवेगळ्या विकास कामांमध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा राहिलाय, जे अगदी मंत्रालयापासून मंत्र्यांपासून तर अगदी Junnar तालुक्यातल्या मुख्य राजकारण म्हणून ज्यांच्याकडे राहिले ते मारुती डुबाजी वायाळ यांच्या त्या कन्या आहेत. त्यांचं माहेर हे उसरान आहे. आणि अजिंक्य घोलप यांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर खामगाव जी काही ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतीचे ते विद्यमान आता नीलमताई सरपंच आहेत आणि अजिंक्य भाऊ हे माजी उपसरपंच राहिलेले आहेत. खामगाव देखील खूप मोठं गाव आहे. त्या गावामध्ये आदिवासी आणि आमचे बहुजन बांधव त्या ठिकाणी राहतात. अजिंक्य भाऊनी त्या ठिकाणी अतिशय सुंदर काम गेल्या मागच्या काळामध्ये केलंय. आमच्या नीलमताईंनी देखील अतिशय सुंदर काम त्या ठिकाणी केलंय. असे उच्च शिक्षित आणि विशेष करून प्रशासनाची प्रचंड जाण असणारे असे आमचे उमेदवार खरं तर ही निवडणूक लढवतात. आणि ही निवडणूक लढवत असताना खरं तर आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, वेगवेगळ्या सामाजिक संघटना असतील, वेगवेगळे सर्व पक्षीय कार्यकर्ते असतील, त्यांनी या भागाच्या विकासासाठी खरं तर त्यांनी आम्हाला भरभरून असा पाठिंबा दिलाय. या ठिकाणी या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने उपस्थित असणारे आमचे आदिवासी समाजाचे नेते आदरणीय काळूदादा शेळकंदे, आमच्या आदिवासी समाजाचं दैवत आणि माजी आमदार कृष्णराव मुंडे यांचे चिरंजीव विक्रमदादा मुंडे, मारुती सेठ वायाळ, ललित जोशी, किरण लोहकरे, देवका मोरे, अशोक बोचरे, अविनाश ढोबळे, मुरकुटे महाराज, पोपट महाराज खंडागळे, देवदत्त महाराज ताजने, आंबेरे साहेब, सचिन डाके, माऊली लांडे, अरुण पापडे, कोतेरे साहेब, कुंदन बगाड, अजिंक्य घोलप, जनकू बोराडे, गंगाराम सांगडे साहेब, पांडुरंग पारधी साहेब, जितू शेळकंदे, संदीप मुंडे, घनश्याम बांबळे, आमचे मार्गदर्शक कांबळे सर आणि विशेष करून या पत्रकार परिषदेला आमच्या नेत्या आणि मार्गदर्शिका माजी उपनगराध्यक्षा आदरणीय अलकाताई फुलपगार ह्या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. देवका मोरे साहेब उपस्थित आहेत. अनेक सुरेखाताई जडर या आमच्या महिला प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक आमचे समाज बांधव या ठिकाणी उपस्थित असताना आमच्या भागातील सन्मान्य सीताराम शेठ खिलारी, सन्मान्य भाऊसाहेब देवाडे, सन्मान्य उत्तम शेठ घुले, सन्मान्य प्रकाशजी शिंदे, सन्मान्य नवले साहेब, अनेक गावचे सरपंच, त्याच्यामध्ये संतोष तळपे, महादेव निर्मळ, पुष्पा दामसे, त्याच्यानंतर सन्माननीय सुखदेव रावते, सन्मान्य संतोष खिलारी, राळेगण गावच्या सरपंच पल्लवी गायकवाड, सन्माननीय तांबेगावच्या सरपंच मीरा गायकवाड, सॉरी मडके, सन्माननीय बेलसर गावच्या सरपंच नीता ताजने, सन्माननीय आमचे ग्रुप ग्रामपंचायत जळवंडीचे सरपंच सन्माननीय किरण काळू शेळकंदे, अनेक गावचे सरपंच, त्यामध्ये निमगिरी गावचे विठ्ठल रडे, केशव वायाळ माजी सरपंच, अनेक जे काही आदिवासी भागातले सगळे कार्यकर्ते, जितकी नावं घेतील तितकी नावं या ठिकाणी आहे. संपूर्ण तंटामुक्तीचे अध्यक्ष असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, माजी उपसरपंच असतील, माजी सरपंच असतील, सुदाम दिघे, अनेक रुपा दिघे, बीडीओ साहेब, ही सगळी मंडळी ही सगळी आज सुनीताताई बोराडे असतील, नीलमताई ढोलप वायाळ असतील, किंबहुना आमच्या कमलताई शेळकंदे असतील, यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी खरं तर सगळ्यांनी कंबर कसले. आज मी त्यांचे संपूर्ण तांबेगार बारव जिल्हा परिषद गटातील संपूर्ण मतदार बंधू भगिनीचे खरं तर या ठिकाणी अभिनंदन करत असताना ही लढाई आता सुरू झाली आणि ही लढाई आपल्याला एक मताने एक दिलाने जिंकायचे. या लढाईसाठी शुभेच्छा देत असताना आपण सर्वजण प्रत्येक तळागाळातील आमचे नोकरदार असतील, विशेष करून पुणे, मुंबई, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या डिपार्टमेंटला काम करतायत, त्यांची सुद्धा खूप दिवसाची मनापासूनची इच्छा आहे की आपल्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सुधारणा झाल्या पाहिजेत. आज जुन्नर तालुक्याचे आमदार सन्मान्य शरददादा सोनवणे यांनी तालुका पर्यटन केला आणि पर्यटनाचा जर विचार केला तर जवळजवळ 60% पर्यटन हे पश्चिम भागामध्ये आहे आणि नॅचरल पर्यटन, ऐतिहासिक पर्यटन त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे त्याचा जर सर्वांगीण विकास झाला तर माझ्या माय माऊली असतील, माझे तरुण सहकारी असतील, यांना उद्या भविष्यामध्ये कुठेही जायला लागू नये म्हणून आमचे जे काही नोकरदार मंडळ आहे यांचा देखील या तिन्ही उमेदवारांना भरभरून पाठिंबा आहे. उद्याची निवडणूक जनतेच्या जीवावरती आम्ही जिंकल्याचं कारण आहे. एका बाजूला धनशक्ती आणि एका बाजूला जनशक्ती असा हा संगम होत असताना ही निवडणूक खरं तर आई वरसुबाई असेल, आई दुर्गादेवी असेल, आमच्या आदिवासी कुलदैवतांच्या आज कृपा आशीर्वादाने हे आम्ही जिंकले असं या निमित्ताने सांगत असताना मनापासून आनंद होतोय. ही सगळी मंडळी या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने उपस्थित राहिली. मी तांबे बारव जिल्हा परिषद गटाच्या वतीनं त्यांचं मनापासून स्वागत करत असताना मी आमचे सहकारी आदरणीय किरण लोहकरे, जे वन हक्क प्रसार समितीचे अध्यक्ष आहेत, त्यांना विनंती करतो की पुढील आपण मांडणी करावी.